नमस्कार. स्वतःची किंमत कशी वाढवणार? आजच्या धावपळीच्या आणि बनावटी जगात स्वतःची किंमत हा विषय नुसता चर्चेचा नाही, तर अनुभवाचा झाला आहे. आपण ज्या समाजात जगतो तिथं तुमचं सौजन्य, सहनशीलता, प्रेमळ स्वभाव ही गुणवैशिष्ट्ये फार वेळा तुमच्या विरोधात वळतात. माणसं तुमच्या शांततेचा गैरफायदा घेतात, तुमच्या उपस्थितीला सवयीसारखं घेतात आणि तुमच्या भावनांना महत्त्व न देता त्या पायदळी तुडवतात. प्रॅक्टिकल आणि प्रोफेशनलच्या या जगात सावध राहा. तुम्ही असल्याची जाणीव आणि तुम्ही नसल्याची उणीव समाजाला जाणवली पाहिजे. अशा परिस्थितीत स्वतःची किंमत, मान सन्मान आणि आत्मसन्मान टिकून ठेवणं हे एखाद्या युद्धासारखं वाटू लागतं. या समाजानं आपल्याला शिकवलंय, जास्त प्रेम दिलं तर गृहीत धरलं जातं, जास्त सहन केलं तर दुर्लक्षित केलं जातं आणि जास्त वेळा समोरच्याच्या चुका माफ केल्या तर त्याला आपली किंमत राहत नाही. लोक तुम्हाला भाव देत नाहीत, किंमत देत नसतील तर स्वतःची किंमत वाढवण्यासाठी या 10 टिप्स फॉलो करा. तुमच्या व्यक्तिमत्वाला नवीन झळाळी प्राप्त होईल. चला तर पहिली टिप्स आहे तुमचं स्वतःवरचं प्रेम. माणसं तुमच्याशी तितकंच चांगलं वागतील जितकं तुम्ही स्वतःशी वागता. जर तुम्ही स्वतःला कमी लेखलं, सतत इतरांना स्वतःपेक्षा पुढं ठेवलं तर तुम्ही हळूहळू त्यांच्या यादीत शेवटी जाल. म्हणून स्वतःचं अस्तित्व ठामपणे, प्रेमानं पण समजूतदारपणे जपा. स्वतःचा आदर करा. अनेक लोक स्वतःचा स्वतःला मान देत नाहीत. अशा वेळी लोकांनी तुमचा आदर करावा ही अपेक्षा करणं चुकीचं आहे. स्वतःचा आदर करणं म्हणजे स्वतःवरती प्रेम करणं. दुसरी टीप आहे, सहज उपलब्ध होऊ नका. कुणासाठीही 24 तास 7 दिवस उपलब्ध राहणं म्हणजे स्वतःच्या वेळेचा, भावनांचा आणि आयुष्याचा अपमान आहे. जेव्हा तुम्ही कायम उपलब्ध असता तेव्हा लोक तुम्हाला हक्क समजतात, कधी कधी उपयुक्त वस्तूप्रमाणे वापरतात. प्रत्येक वेळी सगळ्यांसाठी हजर राहू नका, कारण तुम्ही सगळीकडे सहज उपलब्ध राहिलात. स्वतःची किंमत वाढवण्यासाठी लोकांपासून अंतर ठेवा. थोडक्यात मी आहेच असं सतत दाखवणं बंद करा. तिसरी गोष्ट आहे, तुमचं प्लॅनिंग सांगू नका. तुम्ही भविष्याबद्दल काय विचार करता किंवा तुमचं करिअर आणि खाजगी आयुष्याबद्दल काय प्लॅनिंग आहे ते कधीही कुणाला सांगू नका. कारण जर काही अडचण आली आणि ती गोष्ट झाली नाही तर वाईट लोक तुमची खिल्ली उडवतात. ही व्यक्ती फक्त बोलते, करत काहीच नाही असा एक समज होऊन जातो. यामुळे देखील तुम्हाला समाजात मानाचं स्थान मिळत नाही. मात्र तुम्ही कोणतीही गोष्ट कुणालाही न सांगता केली तर त्याचा इम्पॅक्ट वेगळा पडतो आणि आपोआप समाजात मान वाढतो. चौथी टिप्स आहे, मनातलं दुःख मौनातच ठेवावं. प्रत्येक व्यक्ती आपल्या वेदना समजून घेईल असं नाही. उलट तुमचं दुःख हा त्यांच्या करमणुकीचा विषय होतो. काही जण तर तुमच्या अश्रूंना कमकुवतपणाचं प्रतीक मानतात. म्हणून दुःख हे मौनात साठवावं. त्या काही निवडक व्यक्तींना सांगावं ज्यांना तुमच्या डोळ्यातील शांततेमागच्या वेदना ओळखतात, कारण प्रत्येक कान तुमचं मन ऐकण्यासाठी नाहीच बनलेला हे लक्षात ठेवा. पाचवी गोष्ट आहे, अपेक्षा ठेवू नका, संघर्ष करा. संघर्ष हा कायम एकट्याचा असतो हे लक्षात ठेवा. प्रसिद्धी मिळाली किंवा यशाच्या शिखरावर पोहोचल्यावरती सगळेच जण येतात. अशा वेळी हुरळून न जाता आपला संघर्षाचा काळ हा एकट्याचा आहे हे लक्षात ठेवायला हवं. त्यामुळे अपेक्षा न करता संघर्ष करत राहा. यामुळे तुमचं वेगळेपण अधोरेखित होणार आहे. स्वतःची किंमत ही कष्टाने आणि मेहनतीने वाढवा. सहावी टिप्स आहे, लोकांचा स्वभाव ओळखा. लोकांचा स्वभाव ओळखणं अत्यंत महत्वाचं आहे, कारण तुम्ही सहज वागून जाता, मात्र तुमच्या वागण्याचा वेगळा अर्थ काढला जाऊ शकतो. अशा वेळी समोरच्या व्यक्तीचा स्वभाव ओळखा आणि मगच त्याच्याशी जवळीकता साधा, कारण आपल्यापैकी अनेकांना समोरच्या व्यक्तीचा स्वभाव न ओळखल्यामुळं फटका बसला असेलच, त्यामुळं स्वभाव ओळखा. सातवा मुद्दा आहे, जगाकडे दुर्लक्ष करा. जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की कोण काय करतंय याकडे लक्ष देऊ नका. कोण कशासाठी आणि का करतंय याचा विचार करू नका, कारण या सगळ्या गोष्टीपासून स्वतःला जितकं लांब ठेवाल तुम्ही तितके जास्त खुश राहाल. त्यामुळं आनंदी राहण्याचा हा कानमंत्र अधिक महत्वाचा आहे. आठवी टिप्स आहे, सर्वांना खुश ठेवण्याची गरज नाही. एखाद्याला खुश करताना जर तुमचं स्वतःचं मन दुखावत असेल तर ते नातं हळूहळू विषासारखं होतं. प्रत्येक व्यक्तीला समजून घेणं, त्यांच्या अपेक्षा पूर्ण करणं, त्यांना दोष न देता सहन करणं हे तुमच्या स्वभावाचं सौंदर्य आहे. पण त्याचं रूपांतर दुर्बलतेत होऊ नये. स्वतःच्या आनंदावर, आरोग्यावर, आत्मसन्मानावर गदा आणू नये हे लक्षात ठेवावं. कुणाच्याही सुखासाठी तडजोड करून तुम्ही दुःखाला निमंत्रण देऊ नका. नववी टिप्स आहे, सर्वांवर सारखं प्रेम करत बसू नका. प्रेम ही भावना मोल मागते. मोफत दिलं की माणसं त्याची किंमत विसरतात. अनेक वेळा आपण जे नातं अगदी मनापासून जपतो तेच नातं आपल्याला सर्वात जास्त जखम करतं. आपली काळजी करणाऱ्या लोकांवर प्रेम करा, पण प्रत्येकाची एकसारखं वागणूक देताना तुमच्या मनाचा तिरस्कार होतो. तुम्ही वापरले जात नाही ना, हे वेळीच ओळखा. शेवटी एखाद्याला आपली किंमत कळाली नाही म्हणून नाराज नाही व्हायचं, कारण भंगार व्यापाऱ्याला हिऱ्याची पारख नसते. आणि दहावा मुद्दा आहे, बदला घेण्याऐवजी भक्कम व्हा. आपल्या अपमानाचा बदला कधीही भांडून नाही तर त्या व्यक्तीपेक्षा यशस्वी होऊन घ्यायचा असतो. त्यामुळे शाब्दिक चकमक करण्यात किंवा वाद करण्यात काहीच अर्थ नाही. त्यापेक्षा तुमची सगळी एनर्जी कामात वळवा. यामुळे तुमची आर्थिक बाजू अधिक बळकट होईल आणि यामुळे समाजात तुमचा मान वाढेल. त्यामुळे बदला घेण्यापेक्षा तुमची उंची वाढवा.
शेवटी तुमची किंमत ठरवायची जबाबदारी तुमचीच आहे. इतरांनी काय विचार करावं याचं उत्तर तुमच्या वागण्यात दडले. जीवनात असा टप्पा यायला हवा जिथे तुमची उपस्थिती हक्काची, तुमचं मौन सामर्थ्याचं आणि तुमची प्रेम किंमत वाटावी. तुमची किंमत कालही होती, आजही आहे आणि उद्याही राहील, हे मनावर कोरून ठेवा आणि तुमचं किमती व्यक्तिमत्व घडवा. शुभेच्छा.